आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह युवतीची छेडछाड करणाऱ्या आरोपीवर कठोर कारवाईची शिंदे गटाची मागणी. शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांना दिले निवेदन. मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी यात्रेदरम्यान काही युवकांनी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची काही टवाळखोरांनी छेडछाड केल्याची घटना समोर आली होती. या घटनेचा शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र निषेध व्यक्त केला असून संबंधित आरोपींवर कठोर कारवाईच्या मागणीचे निवेदन शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांना दिले आहे. या प्रकारामुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पालकही चिंतेत आहेत. समाजातील अशा विकृतीवर आळा घालण्यासाठी पोलिसांनी तातडीने कारवाई करावी. यापूर्वी जळगावमध्ये रोड रोमिओ विरोधी मोहीम राबवण्यात आली होती. त्याच धर्तीवर मुक्ताईनगरमध्ये कठोर उपाययोजना करून आरोपींना धडा शिकवावा, अशी मागणी देखील शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली आहे.
काय सांगणार ताई, या ठिकाणी तुम्ही शिवसेना शिंदे गटाच्या तर्फे या ठिकाणी एसपींना निवेदन दिलेलं आहे. काय नेमकं तुमचं म्हणणं आहे?
मुक्ताईनगरमध्ये जी युवतींची छेडखानीची घटना घडली, तेथील आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर असल्या टवाळखोर आरोपींना कठोरात कठोर शासन करण्यात यावं, या संदर्भात आम्ही शिवसेना महिला आघाडी, शिवसेना फादर बॉडी, युवा सेनाच्या वतीने साहेबांना निवेदन दिलेलं आहे आज इथे.
काय मागणी आहे की त्या पोलीस साहेबांनी?
आता पॉस्को लावलेला आहे, तर त्या संदर्भात ज्यांना अटक केलेली आहे त्यांच्या बाबतीत कोणतीही दया न दाखवता त्यांच्यावर कठोर कारवाई केली गेली पाहिजे, जेणेकरून आपल्या जिल्ह्यात आज या महिला आणि युवती सुरक्षित फिरतील. जे एक भीतीचं वातावरण पालकांमध्ये, युवतींमध्ये निर्माण होऊन जातं, अशा घटनांमुळे ते थांबतील.
तर काय सांगाल, एक तर केंद्रातल्या मंत्री असलेल्या पदाधिकाऱ्यांच्या जर मुलीवरती असा प्रसंग ओढवत असेल तर सर्वसामान्य मुलींचा काय विषय?
जिल्ह्यातील मागील घडलेल्या दोन तीन घटना तुम्ही बघितल्या तर मुलीला काही जात, पक्ष किंवा पद नसतं. युवती युवती असते. प्रत्येक युवतीची अस्मिता ही सारखी असते. पण आज केंद्रीय मंत्री असून देखील त्यांच्या पोरीसोबत सेक्युरिटी असताना असं घडलं तर सर्वसाधारण मुलींची अवस्था नक्कीच खराब होईल, ही भीती निर्माण होतेच, हे आम्ही मान्य करतो. म्हणून आज रक्षाताईंनी जो पाऊल उचलला त्याचंही आम्ही समर्थन करतो की मुलीसाठी त्या स्वतः बाहेर पडल्या, स्वतः पोलीस स्टेशनला गेल्या.
यामध्ये शिंदे गटाचेच कार्यकर्ते छेडखानीमध्ये सहभागी असल्याचं दिसतंय. तुम्ही सुद्धा शिंदे गटाच्या प्रमुख आहात.
हे बघा, कोणताही पक्ष, कोणताही नेता, कोणताही विचार हे कोणत्या पदाधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना सांगत नाही की जा आणि लहान मुलींना छेडा. शिवसेना काय आहे, बाळासाहेब ठाकरे काय आहेत, धर्मवीर आनंद दिघे साहेब काय आहेत आणि बदलापूरचा एन्काउंटरची घटना पण आमचे शिंदे साहेब काय आहेत हे कुणाला सांगायचं काम नाही. आमची सरकार असताना देखील अशा आरोपींना कशा पद्धतीने आम्ही धडा शिकवला. आम्ही कधीही युवतींच्या बाबतीत, मुलींच्या बाबतीत राजकारण आणि पक्ष बघितला नाही. शिवसेना ही मुलींच्या सुरक्षेसाठी ओळखला जाणारा पक्ष आहे.
कठोर शिक्षा व्हावी असं मागणी.
100% कठोर शिक्षा व्हावी, जेणेकरून जे काही विकृत असे समाजात फिरत असेल त्यांना तो चोप बसेल.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.